माझे नाव आयुष सत्यशील खंदारे. मी इयत्ता चौथी अ मध्ये शिकतो. माझ्या टीचरांचे नाव प्रीती विठ्ठल चौधरी आहे. मी रचना विद्यालय प्राथमिकमध्ये शिकतो. मी गुणाकार करत आहे. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा आणि तीन नऊ सत्तावीस. सात सात इथं, हा दोन इथं. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, पंचवीस, सव्वीस. हा सहा इथं, हा दोन इथं. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, दहा, अकरा. हा हे अकरा. आता पाचाचा पाढा. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस, पाच सात पाच सहा तीस. हा शून्य इथं, तीन इथं. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, सोळा, सतरा, अठरा. हा आठ इथं आणि हा एक इथं. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, वीस आणि हे एकवीस. आठ एक आठ, आठ दोन सोळा. हा सहा इकडं, हा एक इथं. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस आणि हा पंचवीस. म्हणून हा पाच इथं, दोन इथं. पाच एक पाच, पाच नाही, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोण पन्नास, पन्नास. हे पन्नास इथं. बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस. हा सहा इथं, हे तीन इथं. बारा एक बारा, बारा दोन चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. हा सात इथं, हा दोन इथं. बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, अडतीस, एकोणचाळीस, अडचाळीस, अठ्ठेचाळीस, अडतीस.
अडोतीस.
पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा तीन पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, शून्य इथं साठ इथं. पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा तीन पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा सक पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद, ती पंच्याहत्तर, पंधरा आठे एकशे वीस, पंधरा पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा तीन पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा सक पंच्याहत्तर, नव्वद, सक एकशे पाच, पंधरा आठी एकशे वीस, पंधरा नव्वे एकशे पस्तीस. हा पाच इथं, सहा इथं, एक इथं. पंधरा एक पंधरा एक पंधरा, इथं तीन ना. पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा तीन पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा सक पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद, पंधरा साती एकशे पाच, एक शून्य पाच. नमस्कार.